नमस्कार. आज तारीख आहे 2 फेब्रुवारी 2025. सकाळचे साधारण 10 ते 11 या वेळेत आम्ही व्हिडिओ बनवतो आहे. माझ्यासोबत ज्या पाटील काकांचा नेहमी उल्लेख करतो त्यांच्या परिवाराचे सदस्य 5%च आहेत ना, अजून खूप आहे.
होय.
पण मला माझ्या ह्या भेटीत जे माझ्या संपर्कात आले त्या सगळ्यांचा मी पाठी तुम्हाला दाखवतो आहे. आनंदी परिवार आहे, सुखी परिवार आहे. आज आम्हाला आठवण येते या व्हिडिओच्या माध्यमातून वसंतराव पाटील, वाशी सेक्ट आणि पाठी आमच्या बसल्या आहेत. हा पाटील काकांचा मुलगा, पाठी पाटील काकांची काकू, लाडकी काकू आज आपल्यात. बाकी पुढच्या व्हिडिओत मी दाखवतोय, ह्यांच्याशी ओळख करून देतोय. आज आपल्यात आमच्यात पाटील काका नाही आहेत, पण मी एकच सांगू इच्छितो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, आज मी इथे का आलो आहे, एवढ्या लांब लांब का आलो आहे. माझ्या वाईट काळात, दुःखाच्या काळात, अडचणीच्या काळात जेव्हा मी मुंबईला होतो वाशी सेक्टर 9मध्ये, तेव्हा शबरी हॉटेलच्या मागे आमचे बाळू पवार म्हणून आहेत, ते त्यांचं तिथे एक शॉप होतं. त्या शॉपच्याच बाजूला आमच्या ह्या पाटील काकूंचा हा विकी, त्यावेळी खूप तू लहान होतास, तर हे सगळे तिथे होते. त्यावेळी मी तिथे होतो. आमचे पाटील काका त्यावेळी यायचे, मी त्यांच्यात मिक्सअप झालो. आणि बरोबर आज साधारण विकी किती वर्ष झाली असतील ह्या गोष्टीला?
सुमारे 20-22 वर्ष झालेली आहेत.
20-22 वर्षानंतर आपण भेटतोय.
होय.
आणि मी यापूर्वीच्याच व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं की स्वामी आदेश देतील तसं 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 त्या त्या लोकांच्या भेटी घ्यायला जायच्या. तर मी तर एवढं म्हणेन, बाहेर तुम्ही बघाल की सुंदर असं बाजूला, म्हणजे मी कोकणातच आहे असं मला वाटतंय. पुढच्या व्हिडिओत किंवा पुढच्या वेळी जर मी आलो तर नक्कीच याबद्दल मी व्हिडिओ करेन. इथे असलेला निसर्ग, इथले असलेले स्पॉट याबद्दल मी नक्कीच माहिती देईन. आज फक्त त्या काकांची आठवण करण्यासाठी आणि ह्या कुटुंबाला आश्वासित करण्यासाठी मी आलो आहे की त्यावेळी तुम्ही माझ्या आयुष्यात आनंद आणला होता. आज हे सगळे आनंदीच आहेत, मी काय वेगळं आनंदी आणण्याची गरज नाही, पण माझी अशा कुटुंबांना गरज आहे.
जाणीव ठेवणाऱ्या बाळांची समाजालाही गरज आहे. त्या जाणीव आपल्यातल्या मानवी भावना जागृत करण्यासाठी आणि परोपकाराची भावना जागृत ठेवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. हा मनोरंजनाचा व्हिडिओ नसून ज्यांनी ज्यांनी तुम्हाला पडत्या काळात साथ दिली ते कितीही लांब असू देत, त्यांच्या जवळ जा, त्यांना विचारा, त्यांच्या कुटुंबात काय चाललंय बघा, त्यांना जर तुमची गरज असेल तर नक्की भेटा. हे म्हणाले जायचंच नाही जायचंच नाही, म्हणजे मला कळलं की आपण इथे थांबलंच पाहिजे. पण जास्त वेळ थांबू शकत नाही, कारण असे बऱ्याच जणांनी माझ्या बॅडपॅचमध्ये मला उपकार केलेत, आनंद दिला आहे. या सर्वांच्या भेटी जशा जशा शक्य होतील तशा मी घेणार आहे. तरी पुन्हा एकदा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की खरंच ह्या पाटील कुटुंबियांसारखी माणसं, अशी कुटुंब समाजात आहेत, म्हणूनच माझ्यासारखे बाळा शून्यातून पुन्हा उभे होऊ शकतात आणि समाजाला अशा व्यक्तींची गरज आहे. मी तर या उपकारांचीच जाणीव ठेवून यापूर्वीच मी जाहीर केलं आहे की तणावमुक्त भारत अभियान. माझ्या तणावाच्या काळात ह्या व्यक्तींनी मला साथ दिली. आता अशाच व्यक्तींची साथ घेऊन अनेक तणावमुक्त व्यक्तींना, तणावात असणाऱ्या व्यक्तींना तणावमुक्त कसं करता येईल ह्याच्यासाठी छोटे छोटे प्रयत्न मी माझ्या माध्यमातून ह्या अशा कुटुंबाच्या साथीने करणार. अर्थात त्यांची ह्या सगळ्यांची साथ असणारच. यांचे चेहरे बघून तुम्हाला लक्षात येईल की आनंदित आहेत हे सगळे. मी बाळा आल्यामुळे आनंदित आहेत. पुढच्या व्हिडिओत ह्यांच्या ओळखी करून देतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, KUDAL to Karad हा प्रवास झाला, खूप चांगला वाटतंय, खूप आनंदी वाटतंय. आणि पुन्हा एकदा सांगतो, जगातील आनंदी व्यक्ती म्हणजे बाळा राणे, आज मी जाहीर करतोय. आणि असेच आनंदी बाळांची संख्या वाढवण्यासाठी तुमच्या सर्वांच्या साथीने मी लवकरच वेगवेगळे उपक्रम आपल्याला करायचे आहेत. धन्यवाद. वंदे मातरम, भारत माता की जय. गुरुदेव दत्त.